नमस्कार, आज इथे आपण पाहणार आहे karanji Kasa banvaayacha. तर चला तर karanji Kasa banvaayacha ते पाहूयात. दिवाळीमध्ये खास करंजीचा मान असतो, तो karanji Kasa banvaayacha आणि त्याचं सारण रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर ती रेसिपी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. सारण कसा बनवायचा तर तिथे तुम्ही जाऊन सारण कसा बनवायचा हा रेसिपी पहा आणि त्यापुढची आपण karanji Kasa banvaayacha हा इथे रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे ना मैदा घेतलेला आहे, 1 किलो मैदा घेतलेला आहे. तर एक किलो मैद्याची karanji इथे बनवत आहे मी. तर कसा बनवायचं ते पाहूयात. तर इथे karanji बनवण्यासाठी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर थोडंसं लावण्यासाठी काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चम्मच मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यावर 2 चम्मच आपण तेल घालून घ्यायचं. थंड तेल घालून घ्यायचं, अगदी गरम वगैरे घालायची गरज नाही. तर थंड तेल आपण इथे घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पिठाला. सगळीकडे आपण पिठाला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून मऊ लुसलुशीत आपला हा पीठ तयार होतो. तर इथे आपण थोडं थोडंसं पाणी घालून आपण व्यवस्थित मैद्याचं पीठ बनवून घेऊयात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. तर आणि याची सारणची रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की खोबऱ्याचं सारण कसा बनवायचा आणि रव्याचं सारण कसा बनवायचा हा ही रेसिपी आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे थोडं थोडंसं पाणी घालून आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपण हा आपला गोळा तयार करून घ्यायचा. 1 किलोचं मैद्याचं बनवणार आहे आणि तेही खोबऱ्याचे आपण इथे बनवणार आहे khobryachi karanji. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपण खूप असं घट्ट नाही आणि खूप असं सैलसरही नाही, अशा पद्धतीचे आपण पीठ आपण मळून घेतलेलं आहे. तर इथे आपण एक गोळा करून बाजूला ठेवूयात. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पीठ मळून झालं की थोडंसं तेल लावून घ्यायचंच आणि आता ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एका पातेल्यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे, कारण जसं आहे तसंच राहण्यासाठी मऊ राहतं. आपण उघड्यावर ठेवलं की थोडं थोडंसं कडक होत जातं, टाईम लागतो ना या karanji करायला. तर आपण पातेल्यात नाहीतर एखाद्या भांड्यात आपण काढून घ्यायचं आहे. तर इथे आपण एक छोटासा गोळा करून घेतला आणि गोल गोल अशी लाटून घ्यायची आहे. छोटं छोटंसं असं गोळा घ्यायचा आणि एक karanji होण्या इतपतच आपण लाटून घ्यायचं. तर इथे पाहू शकता अशा गोल गोल अशी लाटून घ्यायच्या, त्यामध्ये करंजीचं सारण आपण भरून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचं आपण हे गोल गोल असं बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये करंजीचं सारण भरून घेऊयात. इथे पाहू शकता 2 चम्मच इथे सारण आपण भरून घेतोय.
करंजीचा आकार बघून तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी पारंपरिक आपल्या आधीचे लोक कसं बनवत होते त्याच पद्धतीने इथे मी बनवत आहे. तर इथे पाहू शकता कापणी पण आहे, ते चमचा मिळतो कापायचा त्याला, ते इथे आपण त्याच्याने बनवून घेतलं. तर इथे कडेने पाहू शकता एकदम डिझाईनवाली मस्त अशी करंजी तयार झाली. तर आता पुन्हा एक लाटून घेऊया आणि पुन्हा एक भरून दाखवते मी तुम्हाला. खूपच व्हिडिओ मोठं होईल म्हणून मी पुन्हा एकच दाखवते. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हाही लाटून घ्यायचा गोल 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 अशी करंजी लाटून झाली की त्यामध्ये पुन्हा आपण भरून घ्यायचे. आता आपण त्यामध्ये भरून घ्यायचे. 2 चम्मच आपण पुन्हा घालून घेऊयात खोबऱ्याच्या सारण यामध्ये. आता आपण बंद करून घ्यायचं एक साईडने आणि कढईने असे दाबून घ्यायची. दाबून घेतलंच की चिटकतं आणि नंतर आपण डिझाईनवाली कापणीने कापून घ्यायची. एकदम पाहू शकता डिझायनिंग झालेलं आहे आणि अप्रतिम लागते. अशा पद्धतीचे 5-6 आपण बनवून घेऊयात. 5-6 karanji आपण बनवून घेऊयात. 5-6 karanji ते आपण बनवून घेतलेलं आहे. तर आता असंच बनवून घेऊयात आणि असेच बनवून घेतल्यानंतर आपण इकडे तेल गरम करायला ठेवायचं आहे दुसऱ्या साईडला. इकडे असेच बनवून घ्यायचे आणि तिकडे आपण तेल गरम करायला ठेवायचं आहे. इथे पाहू शकता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. छान कडकडीत तेल गरम झाला की त्यामध्ये आपण आता सोडून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता करंजी आपण आलटून पलटून घ्यायची, व्यवस्थित आपण करंजीला फ्राय करून घ्यायची आणि खूप असं कलर घेऊन येऊ द्यायचं नाही आहे. गोल्डन ब्राऊन झाला की थोडंसं लवकर काढून घ्यायचा. खूप असं गोल्डन सोनेरी कलरच्या आधीच आपण थोडंसं काढून घ्यायचा. खूप असं ब्राऊन होऊ द्यायचं नाही आहे, तर थोडंसं हलकंसं गोल्डन ब्राऊन झालं की काढून घ्यायच्या. अशा पद्धतीचे इथे पाहू शकता अशाच आपण करंजी तळून घेऊयात. अगदी पारंपरिक ही रेसिपी आपली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे पाहू शकता आता आपण काढून घेतलं आणि एक तोडूनही दाखवते. इथे पाहू शकता खुसखुशीत करंजी तयार आहे. तुम्ही ही karanji रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.